शिवनाम, भस्म आणि रुद्राक्ष याचं महत्व आपल्याला ऐकायचंय. अगदी शिवमहापुराणामध्ये एकंदरीतरित्या याचं महत्व सांगितलं गेलं. शिवनाम, भगवान भोलेनाथांचं नाव, भस्म आणि रुद्राक्ष. पहा, जो भक्त, जो व्यक्ती, जो भाविक, जो उपासक आपल्या शरीरावरती भस्म धारण करतो, पहा बरं का, कपाळावरती म्हणा, ललाटावरती म्हणा किंवा शरीरावरती म्हणा, भस्म धारण करतो, रुद्राक्ष धारण करतो, गळ्यात रुद्राक्ष धारण करतो, नवे नवे जो रुद्राक्षाचं पूजन करतो आणि ज्याच्या मुखात भोलेनाथांचं नाव आहे, भोलेनाथांचं नामचिंतन जो करतो, ज्याच्याकडे भस्म आहे, रुद्राक्ष आहे आणि नित्यानं शिवनामाचा जप आहे, असा व्यक्ती, अशा उपासकाचं दर्शन सुद्धा दुर्लभ सांगितलं. पहा बरं का, असा व्यक्ती सहजतेनं मिळत नाही किंवा असा उपासक आपल्याला लवकर सापडत नाही. याचं दर्शन दुर्लभ सांगितलं, पण याही पुढे जाऊन वर्णन येतं. जर आम्ही अंगावरती भस्म धारण केला, रुद्राक्ष धारण केला आणि मुखानं शिव नामाचा जप केला तर त्रिवेणी संगमामध्ये स्नान केल्याचं पुण्य आम्हाला घर बसल्या प्राप्त होत. काय? त्रिवेणी संगम, तीन नद्यांचा संगम, गंगा, यमुना आणि सरस्वती. त्रिवेणी संगमामध्ये आम्ही स्नान करण्यासाठी अगदी प्रयाग तीर्थामध्ये जातो. अनेक जण जाऊन आले असतील. आम्हाला ते पुण्य घर बसल्या प्राप्त होऊ शकतं भस्म, रुद्राक्ष आणि शिवनाम या तिघींच्या माध्यमातून. पहा, भस्म, रुद्राक्ष आणि शिवनाम हे ज्या भक्ताकडे एकत्रितपणे येतं त्या ठिकाणी त्रिवेणी संगम होतो असं सांगितलं गेलेलं आहे. जे भगवान भोलेनाथांचं नाम आहे, भगवान भोलेनाथांच्या नामाला, शिवनामाला गंगेची उपमा दिलेली आहे. शिवनामाला गंगा म्हटलेलं आहे. त्यानंतर भस्माला म्हणजेच विभूतीला यमुनेची उपमा आहे, पहा बरं का. आणि रुद्राक्षाला सरस्वतीची उपमा दिलेली आहे. मग शिवनाम, भस्म आणि रुद्राक्ष म्हणजेच गंगा, यमुना आणि सरस्वती त्रिवेणी संगमाचं पुण्य प्राप्त करून देतात आम्हाला शिवनाम, भस्म आणि रुद्राक्ष. सुंदर असा श्लोक येतो, याच वर्णनाचा श्लोक. शैवं नाव यथा गंगा विभूतिर यमुना रुद्राक्षम विधिजा प्रोक्ता सर्व पाप विनाशिनी. काय? शैवम नाम यथा गंगा, शिवनाम गंगा आहे. विभूतीर यमुनावता, विभूती म्हणजे भस्म यमुना आहे. रुद्राक्षम विधिजा प्रोक्ता, ज्ञानाची देवता नवे नवे सरस्वती माता. मग रुद्राक्षम विधीजा प्रोक्ता, रुद्राक्षाला सरस्वती नदीची उपमा आहे. आणि पुढे सांगितलं सर्व पाप विनाशिनी. या सगळ्याच्या माध्यमातून त्रिवेणी संगमाचं पुण्य प्राप्त होतच होतं आणि आपल्या सगळ्या पापांचा नाश होतो. पापांचा नाश सांगितला. आता आपल्याला या तिन्हीही शिवनाम, भस्म आणि रुद्राक्ष या प्रत्येकाचा विस्तारपूर्वक विचार करायचा आहे. एकंदरीत तिघांचं महत्व आपण ऐकलं, पण आता प्रत्येकाचं वेगवेगळं महिमान ऐकायचंय. सुरुवातीला शिव नामाचं महिमान आम्ही ऐकणार आहोत. आणि मी अगदी काल परवा बोलता बोलता तुम्हाला नामाचं महत्व सांगून गेली आहे की भगवंताच्या नामामध्ये सामर्थ्य आहे. मी सांगितलंय तुम्हाला, पाप जळून खाक करत देवाचं नाम, देवाचं नामचिंतन. आता याही पुढे जाऊन महत्व ऐकायचंय. शिव महापुराण सांगत, जो भक्त शिवनामाचा नित्यानं जप करतो, पहा बरं का, मग भोलेनाथांचा कोणताही मंत्र असेल, मग तो नमः शिवाय असेल, ओम नमः शिवाय असेल, किंवा भोलेनाथांचा आवडता मंत्र राम नाम असेल, हा सुद्धा एक मंत्र आहे, राम नाम असेल. त्यानंतर जो मंत्र अगदी आम्हाला जास्तीचा परिचित झाला किंवा आमच्या सर्वांच्या पाठ झाला, श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र असेल. जो भक्त, जो उपासक नित्यानं शिवनामाचा जप करतो त्याच्या दर्शनाने आमचं पाप नाहीच होतं. काय महत्व आहे का? ज्याच्या मुखात शिवनाम आहे त्याचं दर्शन जरी आम्ही केलं तरी आमचं पाप नष्ट होतं. मग आम्हीच जर आमच्या मुखानं शिवनामाचा जप करत असू तर त्याचं फळ किती मोठं असेल.
शिव ऐसा शब्द कल्याणदायक, ओ शिव ऐसा शब्द कल्याणदायक, ओ
शिव ऐसा शब्द
कल्याणदायक. आ शिव ऐसा शब्द आ कल्याणदायक. जाणती भाविक साधू जन, जाणती भाविक साधू जन, हो जाणती भाविक साधू संत, जाणती भाविक साधू संत. सा प म प ग म रे, सा प म प ग म रे, सा प म प ग म रे ग, सा प म प ग म रे ग, सा प म प ग म रे, सा प प प नि ध प म म म ध प म ग ग ग प म ग रे सा रे ग म प ध प म प नि ध प म म म ध प म ग ग प म ग रे सा रे ग म प ध प सा रे ग म प ध प सा रे ग म प ध प. जाणती भाविक साधू जना, जाणती भाविक साधू जना, ओ जाणती भाविक साधू जना, जाणती भाविक साधू जना, तारक हे नाम भोळ्या भाविकाची. गरे सरे गरे सरे ग ग. जाणती भाविक भोळ्या भाविकाची. ओ तारक हे नाम भोळ्या भाविकाची. गरे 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 सरे ग तारक हे नाम आ भोळ्या भाविकाची.
बोला उमापती महादेव की हर हर
देव की जय, महादेव.
शिवनाम. आणि सुंदर असा एक श्लोक शिवमहापुराणामध्ये येतो, ज्या श्लोकाच्या माध्यमातनं आता मी जे तुम्हाला काही वर्णन सांगितलं की शिवनामाचा उच्चार करणाऱ्याचं दर्शन आम्हाला झालं तर पापाचा नाश आहे. पहा, आणि शिवमहापुराण सांगतं की ज्याच्या मुखात श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र आहे, नवे नवे भोलेनाथांचं नाम आहे, त्याचं मुख मुख नसून ते तीर्थ आहे. काय?
पापांचं नाश करणारं ते तीर्थ बनून जातं शिवनामाच्या उच्चारानं. त्याच्या वाणीमध्ये ताकद येते, पावर येते, नवे नवे सामर्थ्य प्राप्त होतं शिवनामाचा उच्चार केल्यानं. सुंदर असा श्लोक येतो, श्री शिवाय नमस्तुभ्यं मुखं व्याहरते यदा तन्मुखं पावनं तीर्थं सर्व पाप विनाशनम. काय? श्री शिवाय नमस्तुभ्यं मुखम व्याहरते यदा तन्मुखम पावनम तीर्थम सर्व पाप विनाशिनम. तन्मुखम पावनम तीर्थम, ज्याच्या मुखात श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र आहे त्याचं मुख पावन तीर्थ बनून जातं, जे पापाचा नाश करतं. आणि म्हणून तुम्ही एकदा सर्वांनी हात जोडा. आपण हाच मंत्र सर्वांनी म्हणूयात. मी पुढे म्हणते, तुम्ही पाठीमागे म्हणायचा. अगदी 5 वेळा आपण या मंत्राचा उच्चार करूयात, म्हणजे जास्त काळ जास्त वेळ आपल्याकडे नाहीये, म्हणून आपण 5 वेळा या मंत्राचा उच्चार करूयात. तुम्ही पाठीमागे म्हणा, मी पुढे म्हणते. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं,
श्री शिवाय नमस्तुभ्यं,
श्री शिवाय नमस्तुभ्यं,
श्री शिवाय नमस्तुभ्यं,
श्री शिवाय नमस्तुभ्यं,
श्री शिवाय नमस्तुभ्यं.
बोला उमापती महादेव की हर हर
महादेव.
शिवनामाचा जप आम्ही केला पाहिजे. आणि शिवनाम कुणाच्याही मुखामध्ये येऊ शकत नाही हे सुद्धा सांगितलं जातं. आणि पहिल्या दिवशी मी तुम्हाला विस्तारपूर्वक सांगून गेलीये की शिव महापुराण कथा कुणालाही प्राप्त होत नाही. पुण्य असेल तरच या ठिकाणी येता येतं, कथा ऐकता येते, भाग्यानं पुण्याईनं ही कथा मिळते. अगदी तसंच तद्वत भगवान भोलेनाथांचं नाव कुणाच्याही मुखाला येऊ शकत नाही. पुण्य असेल तरच हे सगळं घडतं. नामस्मरण करण्याची इच्छा होते, शिवनामाचा जप आमच्याकडनं घडतो. चला पुढे. यानंतर आपल्याला भस्माचं महत्व ऐकायचंय. भस्माचं महत्व काय आहे अगदी पहा.
आज आपण भस्म, रुद्राक्ष या सर्वांचं महत्व ऐकणार आहोत. आणि अगदी जे मंत्र माझ्या गुरुवर्यांच्या मुखात मी 5 मंत्र ऐकलेले आहेत, ते मंत्र मी उद्या तुम्हाला विस्तार करून सांगणार आहे. मग त्यामध्ये वेगवेगळे 5 मंत्र, भोलेनाथांच्या आवडीचे मंत्र. म्हणून माझी विनंती असेल की तुम्ही म्हणाल आज आम्ही कथेला गेलो, उद्या आम्ही जाणार नाही, असं कोणीही करू नका. कधी काय मोलाचं तुम्हाला ऐकायला मिळेल सांगताच येणार नाही. एका दिवसात सगळं काही सांगून होत नाही, किंवा या 7 दिवसापैकी एखादा दिवस महत्वाचा, एखाद्या दिवशी म्हणजे नाही का एखादं म्हणेल आजचा दिवस महत्वाचा आहे, आजच्या दिवशी हे हे ऐकायला मिळणार, मग या दिवशी आम्ही जाणार, या दिवशी आम्ही जाणार नाही, असं करू नका. पूर्ण सगळी कथा ऐका, तेव्हा या कथेचं महिमान किंवा ही कथा तुमच्या लक्षात येईल. पहा.